Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. नाशिक जिल्ह्यातील पैशाच्या देणे घेण्यावरून अपहरण केलेल्या इसमाची सुटका, दोन आरोपी व स्कॉर्पिओ गाडी ताब्यात, सांगली पोलिसांची कारवाई. सांगली, दिनांक 17/3/2025 रोजी इसम नामे निहाल पवार यास करंजगाव, जिल्हा धुळे शिवारात कोणीतरी अज्ञात इस्मानी अज्ञात कारणावरून बळजबरीने काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीत बसून अपहरण केले असल्याबाबत वरीलप्रमाणे वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वरीलप्रमाणे अपहरित इसम व आरोपीचा शोध घेण्याकरता मदत करण्याबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे पत्ता प्राप्त झाले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य व आरोपीकडून अपहरित व्यक्तीच्या जीवास असलेला धोका पाहून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सदर गुन्ह्यातील अपरिचित इसम व आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल दीपक गायकवाड यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी व कवठे महांकाळ येथील अलकुड फाटा येथे संशयितरित्या थांबवले आहेत. नमूद पथकाने मिळाले माहितीप्रमाणे कवठे महांकाळ येथील अलकुड फाटा येथे जाऊन अलकुड फाटा येथील बंद मका फॅक्टरीच्या आवारात सपा लावून थांबले असता फॅक्टरीच्या आवारात काळ्या रंगाची स्कॉर्पिओ चारचाकी वाहन थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सदर ठिकाणी जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप केळकर व पथकाने जाऊन पळून जाण्याची संधी न देता गाडीतील इस्मानाखाली उतरा असा इशारा केला असता दोन्ही इसम खाली उतरले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव, गाव विचारता त्यांनी त्यांची शोध नावे शरद बाळासाहेब गलांडे, वय 22 वर्षे, राहणार रेल्वे स्टेशन जवळ रांजणी, तालुका कवठे महांकाळ व शंकर दत्तात्रय गिड्डे, वय 22 वर्षे, राहणार रामपूरवाडी रोड, करोली, तालुका कवठे महांकाळ अशी सांगितली. सदर स्कॉर्पिओ गाडीची पाहणी केली असता सदर गाडीच्या पाठीमागील बाजूच्या सीटवर एक इसम घाबरलेल्या अवस्थेत बसलेला दिसला. सदर इसमाची खाली उतरून त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव निहाल सुभाष पवार, वय 23 वर्षे, राहणार अजनाळे, जिल्हा धुळे असे सांगितले. सदर इसमाकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की शरद गलांडे व शंकर गिड्डे यांनी करंजगाव, जिल्हा धुळे शिवारातून आर्थिक देवाणघेवाण करून बळजबरीने स्कॉर्पिओ गाडीतून त्याची अपहरण करून त्याच्या सुटकेसाठी त्यांच्या घरच्या लोकांकडे फोनवरून पैशाची मागणी करत होते. त्यानंतर अपहरित इसम निहाल पवार या सुरक्षिततेकरिता ताब्यात घेतले. सदर अपहरित इसमाचे नातेवाईक यांनी त्यास ओळखले असून यावरून वरील नमूद आरोपी हे सदर गुन्ह्यातील असलेबाबत निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यातील इसम, आरोपी व स्कॉर्पिओ गाडी पुढील तपास कामी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण करीत आहेत. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.